गुड आफ्टरनून मित्रांनो, आज आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मी आहे उदय कुर्तकोटी, पुण्यावरनं बोलतोय. सोनं व चांदी खाली येणार का वर जाणार? सोनं आणि चांदी ऑल टाईम हाय गेलेलं आहे. सोनं एक तेवीस पाचशे आणि चांदी एक पन्नासच्या वर गेलेली आहे. तर आता संभ्रम आहे की सव्वा लाख आणि दीड लाखाच्या पातळीला आपण नक्की काय करावं. तर मी नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला सांगितलं होतं पहिल्यांदा, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, माझे पोस्टमध्ये स्क्रीनशॉट्स दिलेले आहेत. तर मी त्यावेळेस सांगितलेलं होतं की सोनं विकत घ्या आणि चार एप्रिल दोन हजार पंचवीसला सांगितलं होतं की आता सोनं विकत न घेता चांदी विकत घ्या, म्हणजे इवन सोनं विकून चांदी विकत घ्या, हे त्यावेळेस सांगितलेलं होतं. आणि आता चांदी भरमसाठ वर गेलेली आहे. याला सगळ्याला जागतिक परिस्थिती कारणीभूत आहे. युद्ध, डोनाल्ड ट्रम्प, त्याच्यानंतर बदलणारी जागतिक परिस्थिती, याच्यामुळे सोनं हे वर चाललेलं आहे आणि सोनं वर गेलं की चांदी वर जाणारच आहे. शिवाय आता चांदीला डिमांड जास्ती आणि सप्लाय कमी आहे, तर त्याच्यामुळे डेफिसिट पडल्यामुळेही चांदी जास्ती वर जात आहे. लक्षात घ्या, सोनं चांदीचा जो रेशो आहे हा आता पॉईंट एट झिरो वगैरे आहे आणि हा रेशो मेंटेन होण्याच्या ऐवजी सोनं जागेवर राहील किंवा सोनं वर गेलं तर तरी चांदी वर जाईल आणि सोनं जागेवरती राहिलं तरीही चांदी वर जाणार आहे. तर चांदी अजून वरच जाणार आहे. आत्ता काही काळ कदाचित सव्वा लाख आणि दीड लाख हे आपल्याला मेंटल प्रेशर देणारे आहेत आणि लोकांना वाटतं ह्याच्या पुढं अजून किती जाणार, म्हणून काही लोक याच्यामध्ये विकायला बाहेर पडलेली आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला घाबरायचं बिलकुल नाही आणि आपल्याला होल्ड करायचं आहे आणि त्याच्यामधनं आपल्याला जास्तीत जास्त पुढं प्रॉफिट मिळण्याची शक्यता खूप मोठी आहे, कारण जागतिक बा जागतिक परिस्थितीमध्ये कुठलाही बदल झालेला नाही. शिवाय अमेरिकेमध्ये इंटरेस्ट रेट कमी होण्याची शक्यता असल्यामुळे सोनं वाढण्याचीच शक्यता आहे. अर्थात ते फॅक्टरियन थोडंसं झालेलंही आहे, पण जेव्हा ॲक्च्युली डिक्लेअर होईल तेव्हा मात्र सोनं अजून वर जाईल. त्यावेळेस परत एकदा प्रॉफिट बुकिंग येईल आणि प्रॉफिट बुकिंग आलं तरी आपल्याला घाबरायचं नाही, होल्ड करायचं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर एक पॉईंट फाईव्ह स्पीडनी तुम्ही हा व्हिडिओ बघा किंवा माझे सगळे व्हिडिओ बघा.
याच्यामध्ये पूर्वीचे व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला सोन्या चांदीमधली कंप्लीट आयडिया येईल की माझे सगळे अंदाज तंतोतंत खरे ठरलेले आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला गायडन्स अतिशय चांगला मिळतो आहे. अर्थात मी सेबी रजिस्टर्ड नसल्यामुळे तुम्हाला माझ्या सल्ल्यावरून सोनं चांदी विकत घ्यायचं किंवा विक्री करायची नाही. तुम्ही तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच निर्णय घ्यायचा आहे. मी पेपर ट्रेडवर तुम्हाला अभ्यास करण्याकरता या सगळ्या गोष्टी सांगतोय आणि पेपर ट्रेडवर तुमचा अभ्यास झाला की एक दोन वर्षामध्ये तुमचे तुम्हाला ट्रेड्स घेता येतील आणि त्याच्यामधनं तुम्ही नफा कमवू शकाल, याच्याकरता ही माहिती सांगत आहे. तुम्ही जर का अजून सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, ऑल बटनाला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे आलेले व्हिडिओ ताबडतोब मिळतील आणि त्वरित म्हणजे त्या दिवशी तुम्हाला निर्णय घेऊन खरेदी विक्रीचा खरेदी विक्री करता येऊ शकेल. तर भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. Bye, good day.